3 सुटण्यासाठी सज्ज झाला आणि गाड्या सुटल्या. सुटला या मैदानाचा सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या पळतायत आणि 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे दुसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र? बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला. सुंदर अशी गाडी पळते, लढत आणि अतिशय सुंदर. सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून आलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भैया पवार, थायमान ग्रुप साखरवाडी फलटण, मोहिल सेठ धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आणि तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, कुमार जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्याच जोडीला डावीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ करत वरचे ओळे यांचा बकासूर. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. छोट्या ड्रायव्हर कोराळेकर आणि विजेत्या बैलगाडी मालकाचं, छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडीचे फायनलला पात्र बकासूर आणि सर्जाची गाडी.